नमस्कार. सायली प्रियाला तावातावात विचारत असते, प्रिया खरं खरं सांग, तू कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, तू कोण मला विचारणारी आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी या आवाजात बोलायची? तेव्हा लगेच सायली बोलते, तू अजून माझी हिंमत बघितलीसच नाहीस. तू ज्या पद्धतीने माझ्याशी बोलतेस ना ती पद्धतच चुकीची आहे आणि तू माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही या, आधीच सांगते. नीट तोंडाला तोंडाला तुझ्या आवर घाल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय चाललंय काय तुझं? सायली, येता जाता माझ्या बायकोशी असं बोलायचं नाही, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी अहो कुठेतरी कधीतरी काहीतरी विचार करा ना. अश्विन भाऊजी खरोखर तुमचं वागणं हे खरोखर योग्य आहे का? स्वतःच्या मनाला तरी विचारा ना. खरंच अश्विन भाऊजी तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा अश्विन बोलतो, मला सुद्धा तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, काय करू सांग? तुझं वागणं चुकीचं आहे असं तुला वाटतच नाही का? जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, सायली आत्ताच्या आता माझ्या बेडरूममधून बाहेर पड. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी मी काही चुकीचं वागलेच नाही तर तुम्ही माझ्याशी असं का वागताय? अश्विन भाऊजी प्लीज मला समजून घ्या. तेव्हा अश्विन बोलतो, मला तुला समजून घ्यायचंच नाही आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पड आणि खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज जा ना इथून. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो, पण सायली मात्र तिथेच उभी असते. ती प्रियाशी मोठमोठ्या आवाजात बोलत असते, तिच्याशी भांडत असते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बस झाली तुमची नाटकं, खरंच मला ना कंटाळा आला या सायलीच्या वागण्याचा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तू असं नाही ऐकणार सायली. आणि तो सायलीचा हात धरतो आणि सायलीला फरफटत फरफटत बाहेर काढत असतो आणि तो जोरात तिला धक्के मारत खाली घेऊन येतो. तेव्हा मात्र अश्विन असं का वागतो याचा जाब मात्र अर्जुन अश्विनला विचारतो. अर्जुन लगेच अश्विनला बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोशी असं वागायची? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, दादा मला तुझ्या बायकोशी असं वागण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, पण तुझ्या बायकोला सुद्धा सांग ना येता जाता माझ्या बायकोचा अपमान करायचा नाही. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, पण अश्विन अरे तिचं काय ते ऐकून तरी घे. अरे आम्ही तिचे आई वडील असून सुद्धा आम्ही तिच्या विरोधात आहोत, याचा अर्थ ती कुठेतरी काहीतरी चुकत असेल. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही हा. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आणि काय चाललंय प्रतिमा आत्या तुझं? अरे कधीतरी स्वतःच्या मुलीची बाजू घे ना, का असं वागतेस तू? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन ते तू मला सांगायची गरज नाही, माझ्या मुलीची कधी बाजू घ्यायची आणि कधी नाही हे मला समजतं अश्विन, तू तुझं बघ. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलंय. खरं सांगायचं तर प्रतिमा आत्या, मला कळून चुकलंय की तुम्ही मुद्दामून सर्व हे करताय आणि खरंच सांगू का, तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला आम्हाला सर्वांना, पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच नाही. असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अश्विन जावई आहेस म्हणून काही तुझं ऐकून घेणार नाही आणि प्रतिमाशी या आवाजात बोलायचं नाही. ती जरी तुमची आत्या असली तरी तिच्याशी बोलण्याची एक मर्यादा ठेवायची आणि ती मर्यादा पार केलेली मला आवडणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, मला सुद्धा नाही आवडत, आत्या कशाला मध्ये मध्ये करते आणि या गोष्टीमध्ये तर तिला मध्ये मध्ये करायची गरजच नाही आहे, ती कशाला असं वागते. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, आवाज खाली ठेव अश्विन, कारण तुझं जे काही चाललंय ना ते चूकच आहे. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याला काही अर्थ नाही, तरीसुद्धा मी तुला एकदाच सांगेन अश्विन, स्वतःला सावर, कारण तू जर का स्वतःला सावरलं नाहीस ना तर तूच तोंडावर पडशील. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन लगेच मोठ्याने बोलतो, बस झाला आता, अति होतंय आणि मला खरंच या गोष्टीचा खूप राग आलाय. प्रत्येक वेळेला तुम्ही सगळेजण मिळून माझ्या बायकोचा अपमान करता आणि मी मात्र बघत बसतो, पण तिची आता काहीच चूक नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे झालं अश्विन भाऊजी, मला सुद्धा हौस नाही आहे. अश्विन भाऊजी, तुम्हाला माहिती आहे प्रियाने काय केलंय? घराबाहेर काढलेल्या त्या दोघांना ती भेटली, तिला भेटायची गरजच काय? याचा अर्थ प्रियाशी त्यांची हातमिळवणी आहे. प्रिया काहीतरी असं लपवते जे चुकीचं आहे. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलतो, जरा विचार कर सायली, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप ठोकू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, मी स्वतः पाहिलंय तुला आणि तू जर का अशी म्हणत असशील ना तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं चुकतंय, कारण तन्वी मी स्वतःहून तुला पाहिलेलं आहे. तेव्हा मात्र चांगलीच बोलती प्रियाची बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बस झालं, मला खरंच आता काय करावं ना तेच समजत नाहीये आणि आता प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा ना त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तन्वी खरं सांगू, तुझ्या या वागण्याचा आम्हाला त्रास होतोय, पण आम्ही मात्र स्वतःला सावरतोय. तन्वी काय करायचं ना तुझ्या या वागण्याचं कळतच नाही, पण प्लीज प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खरंच खूपच विचित्र झालंय. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, वा डॅड वा, आज तर मी हरलेच. अश्विन तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अश्विन बोलतोय, ए सायली जास्त शहाणपणा करू नकोस, अगं तुझ्यासारखं नाही आहे तिचं, काही गरज नाही तिला दुसऱ्या कुणाजवळ जायची, सगळं काही तिच्याजवळ आहे. तेव्हा लगेच प्रतिमा अश्विनचं थोबाड फोडत बोलते, सायली काय रस्त्यावरती पडली नाही, तुझ्या भावाची बायको आहे. आणि बोलताना ना जरा अश्विन जरा विचार करत जा, आपण काय बोलतो याचं भान पाहिजे. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, प्रतिमा आत्या तू मला मारलंस. त्यावेळेला प्रतिमा बोलते, हो, कारण मला लाज वाटते आज अश्विन तुझी, तू जे काही बोलतोयस ना त्याच्यावरून. अश्विन तुझ्यावरती कल्पनाचे संस्कार असून सुद्धा तू असं कसं काय वागू शकतोस. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय वाढवण्यात काहीच अर्थ नाही. मला कळून चुकले की तुम्ही सगळेजण मुद्दामून हे सर्व करताय आणि तुमची ही सर्व नाटकं बंद करा. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, आता जर का एकही शब्द तोंडातून काढलास ना तर बघ, नाही ना तुझे अब्रूचे धिंडवडे काढले तर बघ. तेव्हा मात्र लगेच प्रतिमा बोलते, अश्विन मला खरंच माफ कर, मी तुझ्यावरती हात उचलला, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, सायली कधीच चुकीची नसते अश्विन, तू चुकीचा आहेस. तू जिच्यावरती विश्वास ठेवतोयस ना ती चुकीची आहे, पण तुला मात्र ती गोष्ट कळतच नाहीये. तू असं का वागतोयस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं, आता संपला विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमाने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.